नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Welcome back to my vlog. तर आठवडाभर व्लॉग पोस्ट न करण्याचं कारण असं की आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, काही दिवसातच नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर नवीन वर्षानिमित्त कमबॅक करण्यासाठी मी आणि माझी फॅमिली काही प्लॅन्स प्रिपरेशन करत होतो. त्यामुळे मला डेली व्लॉगिंग शूट करता नाही आलं. तरीसुद्धा भरपूर जणांनी मला मेसेज आणि डी एम करून विचारलं की तुमचे व्लॉग आता का येत नाहीत. खरं सांगायचं तर एवढूशा व्लॉगची तुम्ही एवढी वाट बघता, त्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल खूप खूप thank you. तर आज आम्हाला जायचं होतं ज्योतिबा दर्शनसाठी कोल्हापूरला, कारण की लग्नानंतर आम्ही एकदाही तिकडे गेलो नव्हतो. त्यासाठी मी पाच वाजता उठले, पाणी गरम करायला ठेवलं, तर सकाळचे सहा वाजले होते आणि आम्ही तयार झालो होतो. पुरेसा उजेड देखील पडला नव्हता. त्यानंतर मस्त चहा पिला आणि मी पण छान तयार झाले होते. आणि फायनली आम्ही साडेसहा वाजता ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं बोलून देवदर्शनासाठी निघालो. तर सकाळी प्रचंड थंडी होती आणि खूप खूप गार लागत होतं. त्यानंतर यांना हँड ग्लोव्ज घेण्यासाठी आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो, ते घेतले आणि नंतर त्या दिशेने जाताना आम्हाला खंडाळा घाट लागतो, जो की खूप खूप निसर्गरम्य आहे. आणि सकाळचे ते दृश्य म्हणजेच सगळीकडे पसरलेले पांढरे शुभ्र धुके आणि डोंगराच्या टोकावरती पडलेली सूर्याची कोवळी कोवळी किरणे, खरंच ही दृश्य मनाला आनंद देणारी असतात. त्यानंतर पोहोचलो आम्ही कराडमध्ये. कराडच्या कोल्हापूर नाक्यावरती आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी तिकडे थांबलो होतो. त्यानंतर मस्त पोहे खाल्ले, गरम चहाचा स्वाद घेतला. कराडमधून पुन्हा प्रवास चालू झाला, कारण की अजून आम्हाला जवळजवळ ऐंशी किलोमीटरचा प्रवास पार करायचा होता. त्यानंतर एका छोट्या पिकअपमधून छोटीशी दोन गाईची पिल्ले चालली होती. तर हा आहे वारणा नदीचा पूल, जिकडे विहेगावची मानाची सासनकाठी दरवर्षी प्रवास करते. वाठार दिशेने आम्ही चाललो होतो. पुन्हा एकदा आम्हाला ज्योतिबा डोंगर चढताना तिकडे घाट लागला. तिकडे दोन दोन्ही बाजूंना खूप घनदाट जंगल होती. डोंगरावर पोहोचल्यानंतर एवढा भारी नजारा होता की तिकडे थांबवायचा मोह काही आम्हाला आवरलाच नाही. थोडा वेळ आम्ही तिकडे थांबलो. तर तुम्ही पण बघू शकता किती छान दृश्य आहे. त्यानंतर पुढे पुढे गेल्यानंतर एका दुकानात थांबले होते, कारण की मला थोडंसं खायला घ्यायचं होतं. तर फायनली आम्ही तिकडे पोहोचलो होतो. पायऱ्या उतरत उतरत खाली गेलो आणि पूर्ण गुलालामध्ये माखलेलं मंदिर पाहून दरवर्षीच्या यात्रेचीच आठवण आली. त्यानंतर रांगेत उभं राहिलो होतो. आज गर्दी तशी फार जेम जेमतेमच होती आणि फायनली आपल्या राजाचं दर्शन झालं. खूप भारी वाटत होतं आणि आजचा आनंद काही वेगळाच होता. त्यानंतर आम्ही गेलो यमाई देवीच्या दर्शनाला. तिकडे जाताना गणेश गुफा लागते. तुम्ही ज्योतिबा डोंगरावरती गणेश गुफा पाहिली आहे का? ही गुहा ज्योतिबा मंदिरावरून यमाई मंदिराकडे जाणारी आहे. ही गुहा नैसर्गिक खडकात तयार झाली आहे. या गुहेचा संबंध भगवान दत्तात्रय म्हणजेच ज्योतिबा यांच्याशी जोडला जातो. यांचा इतिहास बाराव्या शतकातील आहे.
स्थानिकतेप्रमाणे गणेश आपल्या बालपणात राक्षसांपासून लपण्यासाठी या गुहेत गेले होते. गुहेच्या भिंतीवरती देवदेवतांचे आकर्षक असे कोरीव काम आहे. तसेच या गुहेमध्ये शिवलिंग सुद्धा आहे. ज्योतिबा मंदिरात गेल्यास या गुहेस नक्कीच भेट द्या. त्यानंतर आम्ही थोडंसं खाण्यासाठी हॉटेलमध्ये गेलो होतो. तिकडे यांनी त्यांची फेवरेट पुरी भाजी मागवली होती आणि मी उत्तप्पा मागवला होता. सो ते खाल्लं, एन्जॉय केलं आणि त्यानंतर निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तर येता येता मी माझ्या घरी देखील जाऊन आले, पण मला तिकडचं शूट नाही घेता आलं आणि रात्री घरी जायला आम्हाला नऊ वाजले होते. सो असा होता आजचा दिवस. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगिंगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.